आहे, त्याचं नाव गुदगुल्या असं आहे. गुदगुल्या. गुदगुल्या म्हणजे मी तुम्हाला वेगवेगळ्या क्षेत्रातले काही विनोद सांगणार आहे. आता आपण सगळेच केव्हा ना केव्हा तरी विद्यार्थी होतो. शाळेत गमती कशा घडतात बघा. म्हणजे तुमच्या ह्या अपार्टमेंटमधली माणसं फार हुशार आहेत. मोठी मोठी माणसं मागं बसलेत आणि बारकी बारकी पोरं पुढे बसवतात. त्यामुळे जगातल्या कुठल्याही महान वक्त्याचं भाषण पाडायचं असेल तर बारक्या पोरांचा बंदोबस्त फार उपयोगी पडतो असं म्हणतो मी. तेव्हा शाळेत आपण जातो सगळेच जण. एकदा शाळेत काय होतं की गुरुजींनी पोरांना सांगितलेलं असतं की तुम्ही चित्र काढा. चित्राचा विषय काय आहे? भाकरी खाणारा कुत्रा. या समोर बसलेल्या पिंट्यासारखा एक हुशार पोरगा गुरुजींना कागद दाखवतो. कागद कोरा असतो. गुरुजी म्हणतात, अरे बाळ, तुला काय सांगितलं होतं? तर ते म्हणला, चित्र काढायला सांगितलं होतं. कसलं चित्र काढायला सांगितलं होतं? तर भाकरी खाणारा कुत्रा असं चित्र काढायला सांगितलं होतं. मग गुरुजी म्हणले, ह्या कोरा कागद दिलायस तू, ह्यात भाकरी कुठं आहे? तर ते म्हणला, कुत्र्यानं खाल्ली. मग गुरुजी म्हणले, कुत्रं कुठं आहे? तर म्हणला, भाकरी खाल्ल्यावरती कशाला थांबतंय म्हणला, ते पळून गेलं म्हणला. पुन्हा अशाच एका वर्गात गुरुजी गेले आणि म्हणले, या वर्गात सगळ्यात मूर्ख कोण आहे, त्यानं उठून उभा राहावं. पहिल्यांदा कुणीच उठून उभा राहीना. शेवटी कसं एक पोरगं झोपेत होतं काय माहीत नाही, कुणीतरी धक्का दिल्यावर तो उभा राहिला. मग गुरुजी म्हणले, वा, म्हणजे या वर्गात सगळ्यात मूर्ख माणूस तू आहेस. तर पोरगा म्हणला, तसं नाही सर, तुमचा गैरसमज होतोय. मगापासून मी बघतोय तुम्ही एकटेच उभा राहताय आणि हे दिसायला बरं दिसत नाही, त्यामुळे तुम्हाला कंपनी म्हणून मी उभा राहिलोय. पुढे मोठ्या वर्गात गेल्यावर पण आम्ही भाषण देताना 11-12वीच्या मुलांना असं सांगतो, अरे पोरानो, शिवाजी महाराज तुमच्या वयाचे असताना त्यांनी तोरणा किल्ला जिंकला होता, तुम्ही काय करताय बोला. एका सभेत एक पोरगा उठला आणि माझे हे नेहमीच वाक्य मी म्हणालो. काय वाक्य आहे की शिवाजी महाराज तुमच्या वयाचे असताना त्यांनी तोरणा किल्ला जिंकला होता, तुम्ही काय करताय? तर तो पोरगा उठला आणि म्हटला, सर, शिवाजी महाराज तुमच्या वयाचे असताना त्यांचा राज्याभिषेक झाला होता, त्यामुळे तुम्ही काय करताय हे अगोदर आम्हाला सांगा. बरं, आपल्याकडे बारक्या पोरांच्या अंगात हे नाटक इतकं भिनतं इतकं भिनतं की असंच कॉलनीमध्ये नाटक झालं आणि आदल्या दिवशी हा पोरगा नाटकात शिवाजी झाला होता. दुसऱ्या दिवशी ST बसमध्ये बसला तर ह्याचं बेरिंग काय उतरायला तयार नव्हतं. कंडक्टरनं तिकीट मागितलं, बघितलं, म्हणला, गुस्ताख आम्ही राजे आहोत, तिकीट कुणाला मागतोस? असं 2-3 वेळा झाल्यावर कंडक्टर हुशार होता. कंडक्टरनं काय केलं की कंडक्टरनं सिंगल बेल मारली आणि म्हणला, राजधानी रायगड. म्हटलं महाराजांना वाटलं आपली राजधानी आली. अरे महाराज इथं खाली उतरले. तेव्हा मुलांच्या बाबतीमध्ये ह्या अशा गमती जमती घडतातच, पण खऱ्या गमती जमती पुढे वैवाहिक आयुष्यामध्ये घडतात. म्हणजे मध्यमवर्गीय माणसामध्ये, मध्यमवर्गीय कुटुंबामध्ये शानी स्त्री कुटुंब प्रमुख असणं हे कुटुंबासाठी फार महत्त्वाचं असतं. पण हे सगळंच काही असं इतक्या सहज, म्हणजे त्याचं तिच्यावर प्रेम आहे, तिचं त्याच्यावर प्रेम आहे, एवढं वाटतं तेवढं ते प्रकरण सोपं नसते. म्हणून माणसाने लग्नाचे दोन प्रकार केले. एका मॅरेजला आपण म्हणतो लव्ह मॅरेज आणि दुसऱ्या मॅरेजला आपण म्हणतो अरेंज मॅरेज. ह्या दोन्हीमध्ये फरक काय आहे? लव्ह मॅरेज म्हणजे मराठीमध्ये प्रेमविवाह आणि अरेंज मॅरेज म्हणजे नातेवाईकांनी ठरवून केलेला विवाह. तर ह्याची माझी विभागणी अशी आहे. What do you mean by love marriage? Love marriage is like committing suicide, म्हणजे स्वतःहून आत्महत्या करणे म्हणजे love marriage. And what is organized marriage? Organized marriage is organized murder by all the relatives, की सगळ्या नातेवाईकांनी मिळून आपला खून करणं. आणि हे पटत नसेल तर आपल्या लग्नाचा अल्बम काढून बघा, आपल्या पाठीमागे जे ज्येष्ठ मंडळी उभे असतात त्या सगळ्यांनी मिळून हे कट कारस्थान केलेलं असते. नाहीतर लव्ह मॅरेज असो किंवा अरेंज मॅरेज असो, स्त्रीचा प्रवास कसा होतो? पहिल्यांदा ती चंद्रमुखी असते, त्यानंतर ती हळूहळू सूर्यमुखी होते आणि 20-25 वर्ष लग्नाला झाली, तुमच्यापैकी कोणाची किती झाली ते मोजून बघा, की त्यांचा ज्वालामुखी झालेला असतो. म्हणजे या पद्धतीनं मॅरेज कसं बरं असेल, म्हणजे सुरुवातीला प्रियकर प्रेयसी एकमेकाला म्हणतात की मेड फॉर इच अदर, हम एक दूजे के लिए है, तुझ्याशिवाय मी नाही, माझ्याशिवाय तू नाहीस. आणि लग्नाला 10-15 वर्ष झाली की एकमेकाला म्हणतात एक तर तू तर राहशील नाही तर मी तर राहू. म्हणजे या पद्धतीनं आपल्याकडे ह्या, म्हणजे हे खास करून आत्ता माझ्यासमोर जो ऑडियन्स आहे, आपण सगळी मध्यमवर्गीय माणसं आहे. ह्या मध्यमवर्गीय माणसांच्या घरामध्ये 100% म्हणतोय मी, बायकोचं वर्चस्व असतं. बायको सांगत ते चालतं. सर, एकदा एका माणसाने शर्यत लावली, बायकोचं जे 100% ऐकतात त्यांनी माझ्या उजव्या हाताला थांबायचं आणि बायकोचं जे अजिबात ऐकत नाहीत त्यांनी माझ्या डाव्या हाताला थांबायचं. म्हटल्यावर बायकोचं ऐकायच्या डिपार्टमेंटला माणसं भरारा पळत सुटली आणि एक मरतुकडा माणूस मी बायकोचं अजिबात ऐकत नाही म्हणून डाव्या बाजूला जाऊन उभा राहिला. संयोजकांनी त्याला स्टेजवरती बोलवलं, त्याचा सत्कार केला, त्याला विचारलं, तुला हे जमतं कसं की तू बायकोचं अजिबात ऐकत नाहीस? तो म्हणला, त्यात काय अवघड आहे, माझ्या बायकोनं मला ताकीद केली आहे, तुमची तब्येत अशी तोळामासा आहे, त्यामुळे तुम्ही जास्त गर्दीच्या ठिकाणी जात जाऊ नका. त्यामुळे म्हणला मी तिकडे गेलेलो नाही. कारण व्यवहार असा आहे की लग्नाआधी कसं असतं बघा की तो बोलतो ती ऐकते, लग्नानंतर काही दिवस तो बोलतो ती ऐकते, आणखीन काही दिवस गेले की दोघंही बोलतात, शेजारी ऐकतात. आमच्यासारख्यांचे ज्यांच्या लग्नाला 40 वर्ष होऊन गेलेले आहेत त्यांच्या घरामध्ये झांज पथक सुरू असते आणि अख्खं गाव ऐकत असते. तेव्हा या पद्धतीनं आपले विवाहिक एक नवराच म्हणजे जनरली बायकांचं वर्चस्व असते, पण माझा एक मित्र असं म्हटलं की मी आज बायकोला शरण आणलं, बायको माझ्यासमोर गुडघे टेकले तिनं म्हटलं, म्हणलं, असं काय केलंस? काय नाही म्हणला, भांडण लागल्यावर कोचाखाली जाऊन धरून बसलो, मग ती झाडू घेऊन आली, गुडघ्यावर बसली आणि बाहेर ये तुला दाखवतो म्हणजे. त्यामुळे म्हटलं मी तिला गुडघ्यावर बसवायचा प्रयत्न केला. तेव्हा वैवाहिक आयुष्यामध्ये जशा अशा काही गमती असतात, आपल्याला झालेला वेळ आणि उपलब्ध असलेला वेळ हे गृहीत धरून मी गतीनं पुढे चाललो आहे की प्रवासामध्ये पण अशा गमती जमती घडतात. एकदा काय झालं, एका विमानाचा अपघात झाला आणि विमानाचा अपघात झाल्यावर विमानामध्ये सगळे तपशील नोंदवणारे जे ब्लॅक बॉक्स असते, तिचं नाव ब्लॅक बॉक्स का ठेवलं आहे मला पण माहीत नाही, कारण तिचा रंग केशरी असतो. ही ब्लॅक बॉक्स देखील हरवली. त्यामुळे शास्त्रज्ञांना कळेना, सगळी माणसं मरून गेली, स्टाफ मरून गेला, हे अपघात झाला कसा ओळखायचं कसं? पण आश्चर्यकारकरित्या या विमानामध्ये एक माकड वाचलेलं होतं. मग शास्त्रज्ञांनी माकडाला विचारायला सुरुवात केली, हे कसं कसं घडलं? मग आता माकडाला कसं, माकड खानाखुणा करून सांगणार ना. पहिल्या रांगेतली माणसं काय करत होती? माकड म्हणलं चहा पित होती. दुसऱ्या रांगेतली माणसं काय करत होती? तर माकड म्हणलं पेपर वाचत होती. तिकडच्या रांगेतली माणसं काय करत होती? तर काहीतरी नाश्ता करत होती. त्याच्या पलीकडची माणसं काय करत होती? तर डुलक्या करत होते. एअर होस्टेस काय करत होती? तर म्हणलं लिपस्टिक लावत होती. आणि मग वैमानिक काय करत होता? तर म्हणला झोपला होता. आणि मग विमान कोण चालवत होतं? मी चालवत होतो. त्यामुळे प्रवासात एकदा गंगाराम नावाचा माणूस मुंबईत पहिल्यांदा गेला विमान प्रवासाला आणि त्याला लहर आली की आपलं वजन करून बघावं. म्हणून त्यानं काय केलं, त्या वजन काट्याजवळ गेला, त्यात नाणं टाकलं, आतनं मेसेज आला, तुमचं नाव गंगाराम, वय 52, वजन 72 किलो, तुम्ही लंडनला जाणार आहात. थोड्या वेळानं आणि वजन केलं तसं झालं, तुमचं नाव गंगाराम, वय 52, वजन 72 किलो, तुम्ही लंडनला जाणार आहात. मग ह्याला वाटलं ही एवढं अचूक सांगतंय कसं, ह्याला आपण फसवूया. म्हणून त्यानं काय केलं, वेषांतर केलं, टोपी घातली, बूट घातले आणि जरासं वेगवेगळे ड्रेपरी करून पुन्हा त्या मशीनसमोर उभा राहिला. पुन्हा नाणं टाकलं, पुन्हा आतनं मेसेज आला, तुमचं नाव गंगाराम, वय 52, वजन 72 किलो, तुम्ही मशीनला फसवायच्या नादात असताना तुमचं लंडनला जाणारं विमान निघून गेलं. एकदा तर काय झालं की रेल्वे रस्त्यानं चालली, रेल्वे रुळावरनं चालली होती आणि ती रेल्वे अचानक जंगलात घुसली. अचानक जंगलात घुसल्यावर सगळी माणसं त्या ड्रायव्हरच्या भोवताली गोळा झाली आणि त्या ड्रायव्हरला दम द्यायला लागली की हे तुझं वागणं असं बरोबर नाही म्हटली, की तू गाडी जंगलात काय घातलीस? अहो काय करणार म्हटला, रोळावरती दोन माणसं आली तर हे बाकीची माणसं म्हटले म्हणून काय झालं, रुळावरती जर माणसं आली असतील तर तू त्यांना उडवायला पाहिजे होतं, शेकडो लोकांचा जीव घालवण्यापेक्षा एक दोन गेले असतं तर काय बिघडलं नसतं. हा म्हटलं तेच का करणार होतो, पण पुढं जे आडवे आले ते जंगलात पळाले, मग त्यांचा पाठलाग करायला मी पण रेल्वे जंगलात घातली म्हणला.
तेव्हा प्रवासामध्ये अशा गोष्टी होतातच. आणखीन एक खास डिपार्टमेंट आपल्याकडे आहे, म्हणजे दारुडी मद्यपी माणसं ही काय करतील हे सांगता येत नाही. ह्यात एकदा दोन मद्यपी रात्रीच्या वेळेला गावाबाहेर पडले आणि पौर्णिमेची रात्र होती, चंद्र होता. रस्त्याच्या कडेला एका विहिरीमध्ये ह्यांनी वाकून बघितलं तर त्यांना तिथं चंद्र दिसला. हे दोघांनी एकमेकाला विचारलं, काय झालंय? तर म्हणले चांदोबा पाण्यात पडलाय. मग आता काय केलं पाहिजे? तर म्हणले याला बाहेर काढलं पाहिजे. मग आता कसं बाहेर काढूयात? तर शेजारच्या वस्तीवरनं जातात, दोर आणतात, बादली आणतात, विहिरीमध्ये सोडतात. आता ह्याने विहिरीत ती सोडल्यानंतर डुबुक असा आवाज येतो. डुबुक आवाज आल्याला हे म्हणतात, बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, आपल्याला आता ते चांदोबा सापडलाय, वडायला सुरुवात कर. आणि दोघंजण वडायला सुरुवात करतात. आता हे दोघं प्रचंड दारू प्यालेले असल्यामुळे हे एकमेकाला धडकतात आणि खाली उताने पडतात. आणि उताने पडल्यावर वर आभाळात बघतात तर ह्यांना चंद्र होता तसा दिसतो. तसं परत एकमेकाला टाळी देतात आणि म्हणतात, बघ ह्याला म्हणायची पावर, एका झटक्यात चांदोबा होता तिथं घालवला. म्हणजे पण एक गोष्ट सांगतो तुम्हाला की दारू पिणारी माणसं फार हुशार असतात. तुम्हाला उदाहरण सांगतो. बऱ्याच दिवसापूर्वी व्हॉट्सअपवरती हा विनोद आलता की गावाच्या बाहेर पत्र्याच्या छोट्या खोलीमध्ये नवरा बायको राहत असतात आणि रात्री 1च्या दरम्यान हा मद्यपी पती येतो आणि तिला दरवाजा उघड असा आग्रह धरतो. ती घड्याळात बघती 1 वाजलेत. ती त्याला म्हणते की तुम्हाला लाज वाटायला पाहिजे, कुठं शेण खायला गेलं तर तिकडं जायचं, मी दार उघडणार नाही. हा अनेक प्रकारच्या विनवण्या करतो, तरी पण ती बायको ऐकत नाही. ती म्हणते काहीही झालं तर मी काय तुम्हाला दार उघडणार नाही. म्हटल्यानंतर हा म्हणतो मी आता जीव देतो. ही म्हणते दे जीव. मग हा काय करतो, शेजारचा एक मोठा दगड घेतो आणि जी विहीर आहे त्या विहिरीमध्ये जोरदारपणे खाली आदळतो. तो आदळल्यावर धबक दिशा आवाज होतो. बायकोला वाटतं दारू प्यायला खरंच उडी मारली काय, म्हणून ती गडबडीनं पत्र्याचं दार उघडते आणि बाहेर येते. ती बाहेर आल्या आल्या हा दबात धरून बसला असतो. हा आत जातो आणि आतनं कडी घालतो. आता सीन उलटा होतो. आता काय झालंय की आता बायको बाहेर आहे आणि नवरा आत आहे. त्यामुळे आता बायको विनवणी करायला सुरुवात करते, असं करू नका, आता 1 वाजून गेलेत, मी कुठं जाणार, तुम्ही दरवाजा उघडा. आणि तुम्ही जर दरवाजा नाही उघडला तर मी आरडाओरडा करेन, मी दंगा करेन. म्हटल्यानंतर हा तिला म्हणतो की तू खुशाल आरडाओरडा कर, तू खुशाल दंगा कर, सगळी गल्ली गोळा कर आणि सगळे लोक जमा झाल्यानंतर सगळ्यांच्या देखत मी तुला असं विचारेन की इतक्या रात्रीची तू कुठे गेली होतीस म्हणून. तेव्हा मद्यपी माणसं ही अशा पद्धतीनं हुशार असतात. आजच्या जमान्यातलं महत्त्वाचं साधन जे आहे ते आपल्याकडे म्हणजे इंटरनेट. ह्या इंटरनेटमुळे देखील आपली परिभाषासुद्धा बदललेली आहे. एका खेडेगावातल्या मोबाईल शॉपिंगमध्ये एक मुलगा जातो, खेड्यातल्या मोबाईल शॉपिंगमध्ये एक मुलगा जातो आणि तिथं बसलेल्या माणसाला विचारतो की.